पुण्यातल्या hadapsar भागातील जलसंपदा विभागाचे तब्बल 250 एकर जागा सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. 1955 सालापासून ही जागा सुभाष शेतकरी सहकारी संघाला कसण्यासाठी देण्यात आलेली होती. मात्र 2015 मध्ये करार संपूनही जागा अजूनही शेतकरी सहकारी संघाकडेच आहे. एवढंच नाही तर याच जमिनीपैकी 30 एकर जागा अविनाश भोसलेंच्या कंपनीला देण्याचा ठराव शेतकरी सहकारी संघाच्या सदस्यांनी मंजूर केलाय. तब्बल 1800 कोटींची जमीन अविनाश भोसलेंच्या कंपनीला देण्याचं कारणच काय, असा एक मोठा प्रश्न त्यामुळे आता निर्माण होतोय. मात्र या विषयावरती जलसंपदा विभागाचे अधिकारी मौन बाळगून आहेत. 1800 कोटी रुपये किंमत असलेली ही जमीन हडप करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप आहे आणि या प्रकारामुळे शेतकरी संघासह जलसंपदा विभाग, महसूल विभाग, सहकार विभागातील अधिकारीही संशयाच्या भोवऱ्यात आलेत. हे प्रकरण नेमकं काय, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. जलसंपदा विभागाची 250 एकर जमीन सुभाष शेतकरी सहकारी संघाकडे देण्यात आलेली होती. 10 वर्षांपूर्वीच करार संपलाय, जमीन अजूनही शेतकरी सहकारी संघाकडेच आहे. जमिनीपैकी 30 एकरचा भाग अविनाश भोसलेंच्या कंपनीला देण्याचा घाट घालण्यात आलाय. 4 मार्च 2022च्या सर्वसाधारण सभेत संघाच्या सदस्यांनी ठराव मंजूर केला होता. adidev construction कंपनीत avinash bhosale, अमर मांजरेकर, अनिल शेटे, सुनील इंककर हे भागीदार आहेत. adidev construction कंपनीचा पत्ता अविनाश भोसलेंच्या एबल हाऊस या पत्त्यावर आहे.
लेखा परीक्षणाचा जर अहवाल पाहिला भुजबळ साहेबांनी केलेला, त्याच्यामध्ये यांचे जे काही काळे कृत्य आणि जे काही बेकायदेशीर कृत्य जे केलेले आहेत ते सर्व त्याच्यामध्ये आलेले आहेत. परत शासकीय फेर अहवाल लेखापरीक्षणाचा जर पाहिला तर त्याच्यामध्ये सुद्धा यांच्यावरती बरेचसे आरोप आणि गैरव्यवहाराचे सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत आणि त्यावरनं असं दिसून येतंय की ही जागा त्यांना या खाजगी संस्थेला ही गिळंकृत करायची आहे.
माझा प्रश्न सरकारला आहे, माझा प्रश्न त्या महसूल खात्याला आहे की ज्यांचे जे कस्टडियन असतात त्या कलेक्टरला आहे आणि या खडकवासला पाटबंधारे विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, चीफ इंजिनियर असतील, जर 2015ला जर करार संपलाय तर ती जागा तुम्ही तुमच्या ताब्यात का घेतलेली नाही? तुमची काय मजबुरी आहे? तुमचा आत्तापर्यंतचा हिशोब केला जवळ 30 ते 35 कोटीचं शासनाचं नुकसान झालेलं आहे आणि याच्यावरनं हे इतके निर्ढावलेले आहेत, कारण की आम्ही पत्रव्यवहार केला, तिथं जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांना आम्ही विचारणा केली, आम्ही माहिती अधिकाराचे अर्ज मी दिले, हे अर्ज इकडून तिकडून फिरवतात आणि ते म्हणतात ह्या कराराविषयी करार वाढवून दिलाय का, प्रस्ताव आलाय का, आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. म्हणजे संगनमत करून यांना हे खायला द्यायचं. आणि त्याचमुळं ह्या शेतकी संघाचं एवढी डेअरिंग वाढली की त्यांनी तो ठराव केला, जी जागा लीजनी आहे सरकारची ती बिल्डरला द्यायचा तुम्ही ठराव करताय.
दरम्यान सुभाष सहकारी संघाच्या विद्यमान अध्यक्षांकडे ABP माझाने या संदर्भात विचारणा केली. भोगवटा क्रमांक 2ची जमीन भोगवटा क्रमांक 1 मध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो आता सोडून दिला असा दावा करण्यात येतोय.
ठराव का करण्यात आला होता 2022 साली?
शासनाचे काही धोरण होते की वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्यात याव्या, त्या अनुषंगाने आम्ही त्या अनुषंगाने आम्ही ठराव केला होता. पण त्यानंतर त्यांच्याकडनं काही आम्हाला त्याचा प्रतिसाद न आल्यामुळं आम्ही एक 2023 साली मग ते थोडंसं त्या तथ्य न वाटल्यामुळं आणि शेती हेच आमचं मुख्य धोरण आहे, त्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने मग तो ठराव रद्द केला. त्याच्यामध्ये काही पुढं काही आम्हाला त्याची प्रोग्रेस काही जाणवली नाही त्यांच्याकडनं, त्यामुळे तो रद्द करून टाकला ठराव तो. आणि शेती करायचं आमचं पूर्ण हेतू आहे पूर्ण तिथं.
नाही, पण मुळामध्ये हा ठराव तुम्हाला करण्याची गरज का वाटली होती? कारण तिथं शेती तर आधीपासून होतीये, 70 वर्ष होऊन गेली, 77 वर्ष झाली, मग आताच वर्ग 2 ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याची गरज का वाटली होती तुम्हाला?
77 वर्ष. थोडंसं आता आमची मुदत सुद्धा संपत आली, आपली शासनाकडची मुदत संपत आली होती आणि आजूबाजूला लोकवस्ती खूप झालेली आहे, त्यामुळे थोडी शंका आम्हाला अशी होती की आपली मुदत वाढून मिळते नाही मिळते थोडंसं.
नाही, पण पुढचं की फक्त ते म्हणजे वर्ग 2 ची वर्ग 1 करणं जमीन एवढंच होतं का त्या बांधकाम व्यावसायिकाला ती जमीन विकसनासाठी देणं?
नाही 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 तसं काय नव्हतं.
कारण avinash bhosale ही कन्स्ट्रक्शन कंपनी ही इमारती उभा करण्यासाठी ओळखली जाते, न की जमीन वर्ग 2 ची वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी.
आम्ही देताना काम त्यांना त्यासाठी दिलं होतं, वर्ग 2च्या जमिनी एक करणे वगैरे.
मग का नाही झालं काम ते?
आज त्याचा काय त्यांच्याकडनं प्रतिसाद नाही आपल्याला आलंच नाही.